हो गावकऱ्यांनो,
हा काय हो, गेलो होतो पंचायतीत गेलो होतो, पण जाता व्हायले.
होय तो कोणी काय? होय, जात होतो इथे जरा काम होतं त्यासाठी आलो होतो.
हो का?
हो हो, आता झालं होतं, जातो काय?
जातो आता पंचायतीत आलो आत्ता. काय म्हणलो
होय, हां, जरा बोलायचं होतं जरा.
मग गाडी थांबवा तरी, थांबवा.
एक मिनिट हा, जरा बाजूला लावतो.
म्हणजे इथे लावा रस्त्यावर कशाला उगाच. झाला हवा गेला का इकडं? हम्म, बरोबर आहे.
गावकऱ्यांनो,
हा काय म्हणता, काय म्हणता काय
आता जरा भेटायचं होतं भावकी आता काय काय बोलायचं, आता आलो होतो इकडे, परवा येऊन गेलो तुमच्या घराकडनं, तुम्ही काय भेटलो नाही.
का हो? हम्म, हां काय झालं, परवा गेला होता मी इकडे, इकडे इवायचं कार्य होतं, इवायचं कार्य.
हां
बाय तर इवायचं कार्य जर झालं ना तर तीन तेरा वाजले तिथेच त्यांचा विधी झाला.
हां
साडे अकराला चालू कार्य केला नाही, पण सगळे जण जमे जमेपर्यंत वाजले तिथं दीड. मग जेवणा खावणाचा विधी आटपेपर्यंत लोक पाहुणी गावते आलेले.
हां
पाहुणे आता जायचं कधी तीन सांच्या गाड्या तरी हव्या.
होय ते
बाई आले तर पोर पार्टी वाटावर मिशीन आहे, वाटावर मिशीन आहे. ती पोटा जसं आली झिरमत झिरमत जसं दारू खाऊन बाजारात आली होती, आली ते अरे कुणाचा डोला उघडा नाही, डोला उघडा नाही.
हां हां
काय म्हणली गेली एवढी एवढीशी पोरा त्या बांधावर बसली. माझ्या बाजूला परमार्थ कोण बघितलं, हे सगळे सगळे झिंगून आलेले पोर पार्टी.
हां हां
हा पोरांना सोपतं काय, मेल्यांची लग्न कार्य नाही का काय नाही.
हम्म.
आणि नोकरीचा धंदा म्हणजे काम धंदा नाही काय नाही.
बरोबर.
आणि लग्न व्हायची कधी ना पुढं मालक पालक काय करील कधी.
होय, काय हल्लीच्या पोरांचं काय खरं नाही हो.
अशी हकीकत. हो सगळे काय आता ह्या पोरांना काय कोंबडी रोग येतो, कोंबडी रोग असे झुरत.
हां,
हां म्हटलं ह्यांच्यावर मानमोडी आली कशा.
अरे गावातल्या शाना जनतेने शिकवायचं आता पोरांना.
आता पोराबर ऐकण्यात नाही हो, ऐकण्यात नाही, ऐकण्यात नाही. मरू दे म्हटलं, आता कोणाला सांगून पण फायद्याचं नाही, सगळे अंगावर येतात.
हां, तर
हां धड नव ना, उलटं सुलटं बोलतात.
होय.
मग आपली मर्यादा राखून असायला हवा. काय का गावात लोक आजूबाजूची लोक येतात, हसू नाही होत.
ते तर
मग तेच म्हणता मी, तुमचं काम करण्यापेक्षा माझं जे काम होतं तुमच्याकडे काय ना, आमच्या नातवाला एखादी पोरगी बघा हो.
हां. आता गावकऱ्यांना कसं आहे, एखाद्या पोरीच्या भानगडीत आता पडायचं म्हटल्यावर आहे ना, तर काही जबाबदारीची गोष्ट आहे होती.
हो टप्पर खरंच आहे. आताची पोर नाही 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 ना,
हल्लीचा हल्लीच्या पोरांचं काय खरं ना हो. हां, आता बघूया तरी पण कोणाचे नातेवाईक असेल तर सांगेन.
असं तर सांगा.
सांगेन सांगेन नक्की सांगेन. हां
बाय. हो लेकिन आता काय, आता ह्या मे महिना आला ना, मग त्याच्या आधी पोरगी बिरगी बघून बघतली ना की दुसऱ्या कामाला आपण मोकली असं म्हणता मी.
हां. बरं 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 बरोबर बरोबर.
बाकी सगळे बरे आहेत ना?
आहेत आहेत, बरे आहेत बरे आहेत.
आमच्या आमच्याकडे पाण्याचा वनवस हो, लय पाणी आता कुठनं कुठनं आणायला लागतं.
हां हां.
झरच आटली तर काय करायची?
हल्ली आता कसं काय जिकडे तिकडे ते ब्लास्टिंग करतात, त्यामुळे ते काय झरे इकडे तिकडे फाकले हो.
हो हो हो.
हां.
बाकी वेस आहे ना?
हाय हाय, बेस आहे बेस आहे.
मग आता जाता मी, तुम्ही जाता ना आपल्या कामाला?
हो होय होय, मी आता मी पण जातो जरा कामासाठी.
जा जात का?
हां, नंतर मग त्या पोरीचा विषय सांगतो तुम्हाला मग काय तो.
हा चालेल चालेल, माझा फोन नंबर मी देऊन ठेवता.
हां चालेल. हां चालेल चालेल चालेल. तुमच्या त्या मोठ्या मोठ्या मुलाकडे देऊन ठेवा.
हा चालेल, ता येतो खाली बा बाजार येतो ना.
हां, तो देईल, तो तो देईल एक दिवस, मी मला भेटतो तो मध्ये मध्ये.
चालेल. होय ना, चालेल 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 चालेल.
होय होय. हां, भेटला की मी घेतो त्याच्याकडून नंबर. हां, ठीक आहे ठीक आहे. चालेल.